सियावर रामचंद्र की जय. मारीचाने मायावी अशा स्वरूपाचं रूप घेतलेलं आहे. मारीचाच्या या मायावी रूपाची भुरळ माता सीतेला पडावी. माता सीतेनी रामचंद्राला त्या सुवर्ण मृगाची याचना करावी, मागणी करावी. रामचंद्र माता सीतेपासून खूप दूर जावेत आणि मग तिथे एक डाव आखायचा. अशा स्वरूपाचे मायावी आवाज करायचे की ज्यातून लक्ष्मणाला रामचंद्राच्या मदतीसाठी यावं लागावं. त्यावेळी सीतामाता एकट्या असतील आणि मग रावणाला अपहरण करणं सोपं जावं, अशा स्वरूपाचा तो कट. रावण कट करतोय अशी कारस्थानं सगळी दुष्ट प्रवृत्तीची माणसंच करत असतात. म्हणजे जेवढे काही अपहार झालेत ना, अपहार ते सगळे असेच झालेले आहेत ना, लक्षात ठेवा. वेषांतर आणि माया, कपट हे सगळ्यात जास्त महत्वाचं असतं. वेषांतर करणारी माणसं, खोटं दाखवणारी माणसं अशीच असतात. मग ती म्हणजे हे राजकारण असं म्हणू नका, कारण रावण हा राजा होता आणि आपलं आधिपत्य, आपला अधिकार, आपलं प्राबल्य संपूर्ण पृथ्वीतलावर राहावं अशी रावणाची इच्छा होती. म्हणजे रावणाच्या नियंत्रणात असलेल्या जनस्थानाला श्रीरामाने त्याच्या नियंत्रणातून, त्याच्या ताकदीतून काढून टाकलेलं होतं. म्हणजे केवळ शूर्पणखा नव्हे, आपण जे म्हणतो ना की शूर्पणखेच्यामुळं घडलं, तिचे नाक कापल्यामुळं घडलं म्हणून रावण चिडला, नाही. शूर्पणखेचं नाक आणि कान कापणं हे निमित्त होतं, निमित्त. रावणाचा खरा राग होता तो जनस्थानाला उजाड करण्याबाबत. म्हणजे आपल्या आधिपत्यातलं स्थान जे रावणाच्या नियंत्रणात होतं त्यालाच रामाने जे नियंत्रण बाह्य करून टाकलेलं होतं. 14,000 सैनिकांना संपवलेलं होतं, त्याच्या जनस्थानातल्या प्रमुख राक्षसांना संपवलेलं होतं. ज्याचं भय ऋषीमुनींना वाटायचं, ज्या भयामुळे चांगली कामं करणं कठीण झालं होतं आणि तिथल्या दुष्टांचा समूळ नायनाट झाला होता. एकदा दुष्टशक्तींचा नायनाट झाला की रावणाला आपलं राज्य चालवणं अवघड जातं किंवा नियंत्रण निघून जातं. म्हणूनच रावणानं रामाला धडा शिकवण्याचं ठरवलेलं होतं. तुम्ही लक्षात घ्या, मी शूर्पणखेचाही प्रसंग तुम्हाला सांगितलाय. शूर्पणखा रावणाला सांगते की तू राजा आहेस, तुझ्या आधिपत्याखालून एक एक प्रदेश निघून चालला आहे आणि हे करणं कदापि योग्य नव्हे, कधीच योग्य नव्हे. राजानी असा आपल्या प्रदेशातला, आपल्या नियंत्रणातला प्रदेश सोडून देणं योग्य नसतं, हे शूर्पणखा रावणाला सांगते. आणि मग तो आपल्या राज्याला धक्का आहे म्हणून सीता अपहरण आणि रामाला धडा शिकवणं या गोष्टी करायला घेतोय. म्हणजे केवळ शूर्पणखेचा अपमान, आपल्या बहिणीचा अपमान झाला म्हणून रावण पेटला असं जे काही आपण म्हणतो ना, ते साफ खोटं आहे. आपल्या राज्याला धोका निर्माण होतोय याची जाणीव रावणाला झाली होती. फक्त त्या धोक्यामुळे जो काही त्याला बदला घ्यायचा होता तो बदला कोणता होता हे नीट समजणं आवश्यक आहे. खरं तर आक्रमण करून रावण गेला असता आणि त्यानं रामाला पराभूत करायचं ठरवलं असतं तर गोष्ट वेगळी होती. तू माझ्या बहिणीला त्रास दिला ना, मी तुझ्या बायकोला उचलून नेणार, या अशा बदल्याच्या भावनेत रावण वागत होता आणि हे राजकारण होतं. आणि राजकारणात सामान्य जनाची फसवणूक, अपहरण हे वेषांतरामुळे होतं. म्हणजे अनेक जण कोटावरून जानवं घालतात ना, अनेक जण आपलं गोत्र बदलून टाकतात ना, अनेक जण कुठे कुठे जाऊन गंगेत जाऊन स्नान करून येतात ना. म्हणजे पूर्वी यांना हे सगळं मान्य नसतं. ऋषी मुनींनी गंगेत स्नान केलं तर प्रॉब्लेम नाही, कारण ते त्याचे अनुसारक आहेत. एखाद्या हिंदू धर्माला मानणाऱ्या माणसानं जाऊन साधना केली, अडचण नाही, कारण ते प्रामाणिकपणे त्याचे अनुसारक आहेत. पण गंगेत स्नान केलं, बद्रीनाथ किंवा केदारनाथ धामी तप केलं की लोक आपल्या बाजूने येतात असं वाटून कोटावरून जानवं घालणारे आणि स्वतःचं दत्तात्रय गोत्र सांगणारे वेषांतर करत असतात, हे लक्षात ठेवा. आणि हे वेषांतरच त्यांना लोकशाही नावाच्या सीतेचं अपहरण करण्यासाठी उपयुक्त ठरतं. त्यामुळं लक्षात ठेवायचं की राजा वेषांतर करू लागला फसवण्यासाठी, जाणून घेण्यासाठीची वेगळी गोष्ट आहे, फसविण्यासाठीची की गडबड होते. त्यामुळं रामराज्य आणायचं असेल तर अशा वेषांतर करणाऱ्या माणसांना ओळखलं पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. रामायणातलं हे पण एक सूत्र आहे आणि ते राजकारणच होतं हे लक्षात ठेवा. ते काही धर्मकथा नव्हती. राजकारण, धर्म या गोष्टी आपण पृथक करू पाहतो. मुळात राजानं राज्याचा कारभार चालविणे हाच धर्म आहे. धारयती ती धर्माहा अशी धर्माची व्याख्या आहे. त्यामुळं या वेषांतर करणाऱ्या माणसांच्या पासून सावध राहायला पाहिजे.
वेषांतर कोण कोण नाही केलं? वेषांतर मारीचानं केलंय, तो राक्षसाचा सुवर्ण मृग झालाय. वेषांतर रावणानं केलंय, वेषांतर रावणानं केलंय, तो राक्षसाचा ब्राह्मण झालाय. मूळचा ब्राह्मणच, पण त्याला दाखवायचं होतं की मी ब्राह्मण आहे आणि सीतेच्या जवळ जायचं होतं, म्हणून तो ब्राह्मण झालाय. हे वेषांतर केलेलं ओळखता आलं पाहिजे आणि ज्याला ओळखता येतं तो खरा यशस्वी होतो, अन्यथा आपलं अपहरण झालंच असं समजा. रावणाची ही वेषांतराची आयडिया मारीचानं ही स्वीकारलेली आहे. तो म्हणाला ठीक आहे, आपण असंच करूया. आणि मग मारीच त्या आश्रमाच्या भोवती सुवर्ण मृग बनून फिरू लागलेला आहे. वेषांतराच्या मोहात सीता पडतीये का याची प्रतीक्षा आहे. सुवर्णमृगाचं वर्णन तर मागच्या भागामध्ये मी केलेलंच आहे. आणि त्या पंचवटीत असलेल्या पर्णकुटीच्या आजूबाजूला कधीतरी माता सीतेची नजर आपल्यावर पडावी यासाठी तो प्रयत्न करतोय आणि ते प्रयत्न चालू आहेत, त्याचे कायम चालू आहेत. रोज सकाळी उठावं, पर्णकुटीच्या परिसरात फिरावं, दूर कुठेतरी निघून जावं, पुन्हा परत तिथेच यावं. आणि या सगळ्या प्रकारामध्ये तिथे जे मूळचे हरण आहेत, मृग आहेत, ते सुद्धा तिथे येत आहेत. पण जसे या सुवर्णमृगाच्या जवळ ते येत आहेत, त्याला ते हुंगतायत आणि निघून जात आहेत, घाबरून निघून जात आहेत. का नाहीत घाबरून निघून जाणार ना? अशा कितीतरी मृगांची हत्या करून त्यांचं अन्न करून सेवन करण्याचं काम याच मारीचानं केलेलं होतं, त्यामुळे ते निघून जात आहेत. मारीचाला या मृगांचं निघून जाणं आपल्या मूळ गोष्टीची जाणीव करून देणारं असू शकतं, त्यामुळे तो घाबरतोय आणि तो एकटा एकटाच सीतेच्या नजरेत पडावं यासाठी तिथे फिरतोय. आणि एक दिवस सकाळी आपल्या पूजेसाठी पुष्प गोळा करायला म्हणून सीता बाहेर पडलेली असताना त्या वनामध्ये सीतेच्या नजरेमध्ये हा सुवर्णमृग पडतो आहे. आणि ज्या क्षणी सुवर्णमृग पडतोय त्या क्षणी सीता तिथूनच आवाज देऊन रामचंद्रांना आणि लक्ष्मणाला बोलवतायत, म्हणतायत, आर्यपुत्र जरा बघा तरी किती सुंदर मृग आहे हा. आणि त्या सुंदर मृगाला बघण्यासाठी म्हणून दोघांनाही बोलवलंय. तिथे लक्ष्मण आल्याबरोबर त्याची नजर त्या मृगावर पडते आहे आणि आपल्या मनात येणाऱ्या प्रश्नाचं उत्तर इथे मिळतंय जे वाल्मिकीने दिलंय. काय ती शंका, काय ते उत्तर, बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.